भव्य मंडप, विविध रंगातील वेशभूषेनं नटलेली तरुणाई, गुजराती ढोल, लक्षवेधक रांगोळी, फटाक्यांची आतषबाजी व ड्रोनद्वारे टिपलेली छायाचित्रे अशा मनोरम्य सौंदर्यानं हातकणंगले येथील श्री रामराव इंगवले हायस्कूलचा परिसर सजला. एवढी सजावट कोणाच्या विवाहाची नव्हती, तर पंचवीस वर्षांनी जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी गेट टुगेदर करीत एकत्र आलेल्या माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी व खास करून गुरुजनांकरिता परिसर फुलला होता. अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव उदयराव इंगवले होते. यासाठी गुलाब शेख यांनी खास मेहनत घेतली होती. तब्बल पंचवीस वर्षानंतर सुखी संसारात रममाण झालेल्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या शिक्षकांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला. माजी विद्यार्थी गुलाब शेख, विजय जाधव, रशीद मुलानी, कयूम मुजावर, सय्यद कापसे, राजदीप खोत, रियाज मुजावर, महेश कोळी, प्रदीप कांबळे, विनायक राणे, हरी मिसाळ, संजय जाधव, सुरेखा मगदुम, रुपाली अर्गे, इनुस शेख यांच्या पुढाकारानं व सर्वांच्या सहकार्यानं दैदिप्यमान असा गेट टुगेदर सोहळा पार पडला. यावेळी माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर आजही यावेळी कमालीचा आनंद दरवळत होता. मुख्याध्यापिका एस एम पाटील, माजी मुख्याध्यापक M H Momin, V P Bhagwat, तंत्रप्रमुख एच एम महात, मुख्याध्यापिका एस बी पाटील, सौ ए पी जाधव, पर्यवेक्षक P S Wakse, S K Devkate, S J Koli, विद्यार्थिनी शर्वरी देसाई, दीपाली अर्गे, सुरेखा मगदुम, सुजाता देसाई यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहसिन मुजावर यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.